तर मित्रांनो तुम्ही बघू शकता रात्रीचे बारा वाजत आलेत, पाच मिनिटं कमीत. आणि इकडं आमच्या मॅडमने तवर काय केलंय, रात्रीचा चहा काय प्रकार आहे, कशात ठेवलाय चहा रात्री?
मला झाले थोडीशी क्रेविंग चहाची.
क्रेविंग झाल्यामुळे चहा ठेवण्यात आलाय मॅडमने आमच्या इथं. आता मस्तपैकी आम्ही दोघे आता ही चहा गॅलरीत बसून पेणार आहे. असं होतं कधी कधी मूड, अरे उतू जाईल ती मूडच्या नादामध्ये चहा. तर चहा मला आत्ता आलेला आहे गॅलरीमध्ये. आम्ही मस्तपैकी आता बसलोय चहा एन्जॉय करायला दोघंच. रात्रीचे बारा वाजलेत आणि बाहेर सगळी शांतता आहे. अथांग पण झोपलेला आहे. आणि चेस
कसं झालंय?
मस्त. आता मी पिऊन बघतो आधी थोडा. हम्म, जबरदस्त. अरे रात्री जरा जास्तच भारी चहा बनवते तू.
<laughs> रोज नाही बनवणार मी, <laughs> आज बनवलाय.
मला वाटतं आता चहा पिल्यानंतर जागरण भरपूर होत आहे, काय माहिती. बरेच व्हिडिओ वगैरे आहेत अजून एडिटिंगचे, त्यामुळे मॅडमनी मस्तपैकी चहा केलेला आहे. अशी सपोर्ट करणारी बायको भेटली पाहिजे यार तुम्हाला पण, सगळ्यांना भेटली पाहिजे.
<laughs> सपोर्ट करणारी नाही, चहा करून देणारी बायको भेटली पाहिजे.
<laughs> आणि मी विशेष म्हणजे मी हां, आणि विशेष म्हणजे मी म्हणलं पण नव्हतं तिला की चहा वगैरे ठेवू, तिने मला सरप्राईज दिलं हे. ऐक ना पूर्वा, मला एक प्रश्न आहे की तुझ्या लाईफमधला सगळ्यात भारी मुवमेंट कुठला आहे, म्हणजे लग्नानंतरचा?
हम्म. असे तर खूप मुमेंट्स आहेत, पण सगळ्यात भारी म्हणजे माझा अथांग.
हम्म.
तो तो माझ्या लाईफमध्ये आला तो दिवस म्हणजे माझ्या लाईफमधला सगळ्यात भारी मुमेंट होता.
अथांग. हम्म. हां.
आणि ऑलवेज तुम्ही तर आहातच सोबत, मग त्यामुळं प्रत्येक मुमेंट खास आहे माझ्यासाठी.
हम्म. बरं, आमच्या दोघांमध्ये सगळ्यात जास्त त्रास कोण देतं?
दोघंही देता. <laughs> म्हणजे सेम आहे दोघांचं, असं काही नाहीये.
हां. हम्म.
दोघांना पण काहीच नाही कळत तुम्हाला, मलाच त्रास देता दोघं पण मिळून.
हम्म.
दोघांच्या मध्ये मी अडकते, मला माहिती आहे, त्यामुळं सेम त्रास देता तुम्ही.
हम्म. हम्म.
असं नाही म्हणू शकत की तो लहान आहे म्हणून कम्पॅरेटिव्हली तो जास्त देत असेल, बिलकुल नाही. तुम्ही पण तेवढाच जास्त त्रास देता, कारण तुमच्यामध्ये पण एक लहान मूल आहे त्याच्यासारखंच, ते जास्त त्रास देतं मला.
हम्म. हां. मी त्याच्यापेक्षा लहान आहे.
हा हा आणि दोघं दोघं माझ्याकडेच येता तुम्ही त्रास द्यायला, मला सगळं माहिती आहे, कारण तुमच्या दोघांचं एकमेकांसोबत अजिबात पटत नाही.
हां. <laughs> हम्म. नाही नाही मित्रांनो, खरं सांगू का, अथांगचा जीव सगळ्यात जास्त पूर्वावर आहे.
दोघांना मी पाहिजे असते.
ती नेहमी म्हणते की तुमच्याशी कसलंच बॉन्डिंग नाही त्याचं. पण खरं सांगायचं म्हणलं तर माझा जीव हिच्यावर असल्यामुळे त्याचा पण तिच्यावरच आहे. <laughs>
<laughs>
हम्म. नाही पण thank you सगळं काही जिथल्या तिथं करण्याबद्दल. व्यवस्थित असतंय सगळं घरामध्ये. मॅडम खूप कष्ट घेतात, खूप छान आहेत.
हे जास्त होते जरा.
स्तुती, अं, स्तुती करावं लागते.
स्तुती करावी लागते, व्हिडिओ मध्ये करावी लागते, इतर वेळी फक्त भांडणं करावी लागतात.
हम्म. हम्म. हां.
धो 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 भांडणं करायची नुसती.
आमच्या, आमच्या दोघांमध्ये सगळ्यात लेझी कोण आहे?
<laughs>
हा, कोण आहे?
तुम्ही आहात आणि तुमच्यापेक्षा एक पर्सेंट कमी मी आहे.
हम्म. हा, नाही, आमच्या दोघात, आमच्या दोघात म्हणते, माझ्या नाथांच्यात.
<laughs> म्हण अं, तुमच्या आणि अथांगमध्ये सगळ्यात जास्त लेझी अथांग आहे, कारण तो माझ्यावर गेलाय झोपीच्या बाबतीत.
हम्म. हा. हम्म.
तर
किती वाजता उठतो सकाळी? हा, सगळ्या हो, कळू द्या एकदा. हा, किती वाजता उठतो?
तो सकाळी <laughs> जास्तीत जास्त लवकर म्हणलं तर <laughs> नाही, लवकर नाही, उशिरा म्हणलं तर तो अकरा पर्यंत पण उठू शकतो.
हम्म. हम्म. नाही, कधी कधी मला वाटतं त्याला नाहीच उठवलं तर. हा.
हा, तो अकरा बारा पर्यंत दुपारीच उठेल, तो जेवायलाच उठेल डायरेक्ट, एवढा लेझी आहे तो.
हा. हम्म.
पण तो म्हणायला गेलं तर लेट उठतो, पण तरी पण आम्हाला काहीच वाटत नाही, कारण दिवसभर आम्ही धिंगाणा बघत असतो ना त्याचा, त्यामुळे आम्हाला सकाळची शांतता कधी कधी छान वाटती त्याची.
हम्म. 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 आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मला विचारायचं आहे की माझं फेवरेट फूड कुठलं आहे? माझं.
तसं तर मी बनवलेलं प्रत्येक फूड तुम्हाला आवडतं, तुम्ही प्रत्येक डिशला म्हणता की हा खूप छान झालंय म्हणून, बट त्यातली त्यात सांगायला गेलं तर पनीरची भाजी तुम्हाला आवडते, मला माहिती आहे.
हां. हम्म. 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 हम्म.
अं, पनीरची भाजी आणि
एक पॉइंट. हां.
तुम्हाला आम्रखंड आणि पुरी पण खूप जास्त आवडते, त्यासोबत छोले असतील तर अजूनच बेस्ट.
हां, दोन पॉइंट. हां, बरोबर आहे.
हां, आणि मी बनवलेला मसाले भात पण तुम्हाला आवडतो, कोशिंबीर कोशिंबीर असेल तर त्यासोबत एकदम जास्त आवडतो तुम्हाला.
हां. हां, बस बस, अजून लय मेनू आहे. आता ही त्यातला एक टक्केच झालाय.
हा, हे दोन तीन मेनू मी असे सांगितलं.
तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असता सारखं काय ना काय नवीन प्रयोग चालू असतात मॅडमचे.
त्या दिवशी बनवलेला व्हेज फ्रँकी रोल पण तुम्हाला खूप जास्त आवडला.
हम्म. हां, शंभर टक्के.
हम्म.
आम्ही मागवणार होतो कुठून तरी ऑनलाईन, पण नाही का आपण तिथून कॅफेतनं, पण त्यांच्याकडे काय ते अवेलेबल नव्हता, म्हणून आम्ही डायरेक्ट घरीच बनवला.
हम्म.
आणि त्या कॅफेपेक्षा, हां, आणि कॅफेपेक्षाही भारी झाला होता.
आणि मी फर्स्ट टाइम ट्राय केलता.
आता मित्रांनो तुम्ही कमेंट करा, म्हणजे लवकरच आम्हाला अजून एकदा खायला मिळेल तो. त्याची रेसिपी पण तुम्हाला मिळेल.
<laughs>
शेअर करणार का रेसिपी सगळ्यांना?
नक्कीच.
हां, चला, जाता जाता आपल्या व्ह्युअर्सला काय सांगशील?
असेच सपोर्ट करत राहा, तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे आमच्या सगळ्यांसाठी.
हम्म. हम्म. आम्ही जागतोय रात्रीचं व्हिडिओ बनवायला.
<laughs> चहा पितोय आम्ही <laughs> रात्रीचं जागून.
<laughs> हां, चला बाय.